आज बार्शी पंचायत समिती या ठिकाणी बार्शी तालुका पंचायत समितीच्या निर्वाचक गणांकरिताच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम या का ठिकाणी आयोजित केलेला होता त्याकरिता मान्य जिल्हाधिकारी कार्यालयाकडून आणि ओसवाल मॅडम या या ठिकाणी उपस्थित होत्या आमचे सर्व सहकारी बी साहेब सर्व सहकारी आणि बार्शी तालुक्यातील सर्व ग्रामस्थ सर्व पत्रकार बंधू यांच्या उपस्थितीमध्ये आज निर्वाचक गणांच्या आरक्षणाच्या सोडतीचा कार्यक्रम या ठिकाणी मान्य राज्य निवडणूक आयोग यांच्याकडील एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या आदेशांमुळे या ठिकाणी सोडत आयोजित केलेली होती एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार अनुसूचित जातीकरिता जो आरक्षण सोडायचे आहे त्याचे अधिकार मान्य विभागीय आयुक्त यांना दिलेले होते मान्य विभागीय आयुक्त यांच्याकडील आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार आपल्या तालुक्यातील पांगरी एकोणतीस क्रमांकाचे निर्वाचक गण आणि त्याचबरोबर शेळगाव आर अडोतीस क्रमांकाचे निर्वाचक गण हे दोन निर्वाचक गण मान्य विभागीय आयुक्त यांनी अनुसूचित जातीकरिता अलहिदा आरक्षित केलेले होते लो, लोकसंख्येच्या के उतरत्या क्रमाप्रमाणे आज रोजी तहसीलदार यांच्या उपस्थितीमध्ये मान्य जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार उर्वरित जे काही अनुसूचित जाती अनुसूचित जमाती महिला त्याचबरोबर नागरिकांचा मागास प्रवर्ग नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण महिला यांचं आरक्षण या ठिकाणी काढायचं होतं त्यामध्ये आरक्षणाची जी काही सोडतीची कार्यवाही आहे ती या ठिकाणी पंचायत समिती सभागृहात आपण सोडतीद्वारे काढलेली आणि या सर्वांची आपल्याकडील जे बारा निर्वाचक गण आहेत त्यांचं मी या ठिकाणी थोडक्यात माहिती देतो आपल्याकडे एकूण बारा निर्वाचक गण आहेत त्यापैकी दोन अनुसूचित जातीकरिता राखीव राहणार आहेत त्यापैकी एक महिला असेल नामप्र करिता तीन जागा आरक्षित ठेवायच्या होत्या आणि त्यापैकी दोन नामप्र महिलांकरिता आरक्षित ठेवायच्या होत्या सर्वसाधारणकरिता आपल्याला सात जागा अनारक्षित ठेवायच्या होत्या त्यापैकी तीन जागा महिलांकरिता आरक्षित ठेवायच्या होत्या अशा पद्धतीने बारा जागांचं विवरण मी आ, आ, या ठिकाणी देतोय लहान मुलीच्या हस्ते आपल्या शाळेतील आपण या ठिकाणी चिठ्ठीद्वारे सोडती काढलेले आहेत आणि त्यानंतर मग आजची जी परिस्थिती असणार आहे आपली ती आरक्षण त्या या पद्धतीने असेल सत्तावीस उपाळी फोंगे सर्वसाधारण महिलेकरिता करिता अठ्ठावीस आगळगाव नामाप्र करिता एकोणतीस कारी सर्वसाधारण करिता एकतीस उकळे दुमाला नामप्र महिलेकरिता करिता बत्तीस गौडगाव सर्वसाधारण तेहतीस बावी सर्वसाधारण चौतीस पानगाव सर्वसाधारण पस्तीस मालवंडी सर्वसाधारण महिला छत्तीस सासुरे सर्वसाधारण सदोतीस मानेगाव सर्वसाधारण महिला आणि अडोतीस शेळगाव आर अनुसूचित जाती महिला याप्रमाणे या, या आजची आरक्षणाची सोडत आपण काढलेली आहे आणि ही जी निवडणूक आहे आरक्षण चक्रानुक्रमे फिरण्याच्या प्रयोजनार्थ ही जी निवडणूक आहे मान्य राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार ही पहिली निवडणूक समजून सम्दुन, आपण हे आरक्षण काढलेलं आहे त्यामुळे मागची जे आरक्षण यापूर्वी झालेले आहेत पंच्याण्णव पासूनचे ते या आरक्षण काढताना गृहीत धरलेले नाहीत यानंतरचे जे काही पंच नंतर आरक्षण सोडत होतील त्यावेळेस मात्र आधी जे आपण आरक्षण सोडत केलेलं आहे त्या जागांच्या आरक्षणाचा विचार त्यावेळेस केला जाईल ही पहिली निवडणूक समजून आपण आपली जी आरक्षणाची प्रक्रिया आहे ती या ठिकाणी पार पाडलेली आहे ही तो... यादी फायनल आहे का हो फायनल आहे बरं याच्यामध्ये कुणाला काही या हरकती घ्यायची असतील तर त्यासाठी काही विचारलं आपण याच ठिकाणी उपस्थित होते सर्वजण आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांना मग शेवटी संधी दिली की याच्यामध्ये कुणाला काही ऑब्जेक्शन आहे का, का। सर्वांचं समाधान करून आजची ही जी आपण आरक्षणाची सोडत आहे ती काढली त्याला काय तारीख वगैरे आहे का इथून पुढे काय चार दिवसात हरकतीवर काय घेणेवर हरकतीच हे नाही मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी जर वाटलं तुम्हाला म्हणजे हरकत घेऊ शकते हो घेऊ शकते आत्ताही घेऊ शकतील जर कुणाची असेल तर आम्हालाही सांगू शकते ओके थँक्यू